आणि आत्ताच एक अतिशय महत्त्वाची अशी बातमी सूत्रांकडून आपल्याला कळतेय. जुना नोटा बदलून घेण्याचा निर्णय आहे तो रद्द होऊ शकतो अशी माहिती आता सूत्रांकडून मिळतीये. लवकरच या संदर्भातली घोषणाही होऊ शकते. सूत्रांकडून ही माहिती मिळालेली आहे की जुन्या नोटा बदलून घेण्याचा निर्णय आहे तो आता रद्द होऊ शकतो आणि या संदर्भातली घोषणा सरकार लवकरच करू शकते अशी देखील माहिती हाती येते. नोटाबंदीचं काम सरकार कधीही थांबवू शकतं असं देखील सूत्रांकडून कळतंय. प्रशांत कदम आमचे दिल्लीचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतील. प्रशांत, नेमके काय तपशील या बातमी संदर्भात?
रेश्मा, अधिकाधिक लोकांना नवीन नोटा तातडीनं मिळाव्यात आणि चलनाचा जो तुटवडा आहे त्याचं योग्य पद्धतीनं व्यवस्थापन करण्यासाठी सरकारनं हा निर्णय म्हणजे घेतला जाऊ शकतो. जी सूत्रांकडून माहिती आपल्याला कळते त्याच्यानुसार कधीही अशा पद्धतीचा हा निर्णय होऊ शकतो. कदाचित 24 आणि 25 नोव्हेंबर पर्यंतच जुन्या नोटा ज्या आहेत त्या तुम्हाला बदलता येऊ शकतील.
बरं.
याच्यामध्ये एक फरक असा आहे की जुन्या नोटा तुम्ही डिपॉझिट करू शकता. जर तुमच्याकडे समजा 50,000 रुपयांची कॅश आहे आणि ती जुन्या नोटामधली आहे तर तुम्ही बँकेमध्ये जाऊन डिपॉझिट करू शकता.
हम्म
मात्र सध्याची जी मर्यादा आहे की रोज तुम्हाला 2,000 रुपयांच्या नोटा बदलता येऊ शकतात बँकामध्ये. सरकारनं खरं तर आधी 4,000च्या नोटांसाठी ही मर्यादा लागू केली होती, मात्र नंतर सरकारनं ती कमी केली आणि आता कदाचित ती बंद देखील होऊ शकते आणि या संदर्भातला निर्णय कुठल्याही क्षणी जाहीर होऊ शकतो.
हम्म हम्म
त्यामुळे एक लक्षात घ्यायला पाहिजे की जुन्या नोटा तुम्ही तुमचा जो काही पैसा आहे तो तुम्ही बँकेत जमा करू शकता, तो तुमच्या खात्यावरच जमा होईल, पण त्याच्या बदल्यात म्हणजे जुन्या नोटांच्या बदल्यात तुम्हाला नवीन नोटा मात्र कदाचित मिळू शकणार नाहीत.
हम्म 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 बरं प्रशांत, अतिशय महत्त्वाची माहिती दिलेली आहेस, धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल. तेव्हा काही लोक अजूनही वाट बघत असतील की थोड्या दिवसांनंतर बँकेबाहेरची गर्दी कमी झाल्यानंतर आपण नोटा बदली करू किंवा डिपॉझिट करू. तर 24 ते 25 तारखेपर्यंत केंद्र सरकार एक महत्त्वाचा निर्णय घेऊ शकतं. या जुन्या नोटा बदलण्याची तारीख आहे ती 24 ते 25 नोव्हेंबरपर्यंतच येऊ शकते. सूत्रांकडून ही माहिती मिळतेय.